नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. झाला का चहा नाश्ता? माझा तर आता चालू आहे. आता कामं आवरली, आता नाश्ता करायला घेते मी. आज बघा मी नाश्त्याला काय साबुदाणा खिचडी, उपास तर नाही पण केली अशीच. आज मी केली लाल तिखट टाकून साबुदाणा खिचडी. आणि हे बघा अनमोलला इथं मी बेसन पोळी आणि चपाती दिलेली आहे नाश्त्याला. तो आत्ताच क्लासवरून आला आणि मग त्याला नाश्ता दिला. आता मला जायचंय बाहेर, पण कंटाळा तर एवढा आलाय जायचा, पण जाणं तर जरुरी आहे, काम आहे जराशी, तर जायचंच आहे मला बाहेर. आणि पाय पण माझे खूप दुखतात, तर म्हटलं जराशी पायाला झेंडूबाम लावावं आणि जरा वेळ बसून मग निघावं. पायाला झेंडूबाम लावला, लय दुखतं, म्हणलं 5-10 मिनिटं जरा आराम करा मग निघावं. मी ह्या पायाला लावला तर दुसऱ्या पायाला लावत आहे, तर दुसऱ्या पायाला नाही म्हणजे मी बघा झेंडू लावलं माझ्या दुसऱ्या पायात जोडवच नाही. मला पाण्याच्या इथल्या पावसाच्या पाण्याने चिखल्या पडतात, या बोटाला लय जास्त पडल्यात, तुम्ही जोडवं काढून ठेवले. आता बघा 12 वाजले, तर मी झाले तयारी आणि मी आता निघालेली आहे, तयार झाली. तुम्ही म्हणता ताई तुम्ही 1 2 3 ड्रेस नेहमी असतात, काय असं काय सांगू का, मी नाही काय पावसा पाण्याचे 2-3 ड्रेस वरती काढलेत. बापरे, माझ्याकडे भरपूर ड्रेस आहेत, पण मी 2-3च वरती काढलेत पावसाचे. आणि रोज काही कुठं लांब जावं नाही लागत, फक्त मुलांना शाळेतच घेऊन यायला लागतं आणि मार्केटला जावं लागतं, म्हणून 2-3च काढलेली आहेत. तर आलेली आहे मी बाहेर. आज तर पाऊस उघडलेला आहे, काल भरपूर होता. आलेली आहे मी महालक्ष्मीच्या स्टेशनच्या बाहेर. हे बघा महालक्ष्मी स्टेशन आहे. हे नवीन 4-5 वर्षापूर्वी झालेलं स्टेशन आहे. स्टेशन म्हणजे स्टेशन पुन्हा 2 रस्ते, तिथून एक बाहेर निघायला आणि इकडे एक जुनं एक आहे आणि हे नवीन आहे. तर ह्या नवीन ठिकाणी जर तुम्ही बाहेर पडले तर तुम्हाला एकदम सोपं आहे. बाहेर पडले की लगेच तुम्हाला टॅक्सी मिळणार आणि किंवा 77 म्हणजे 77 नंबर बस भायखळ्याहून येते, ती इथं थांबती. तुम्ही तिथून महालक्ष्मीला किंवा हजारीला जाऊ शकता. आणि हे आहे जुनं रेल्वे स्टेशन बाहेर निघायचं. पूर्वी हे एकच होतं, हे आता लॉकडाऊनच्या नंतर हे केलेले. हे समोर जे मी दाखवते ना, हे लॉकडाऊनच्या नंतर केलेले. आणि हे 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 बोलत जुनं आहे. इथून निघलं तर तुम्हाला रोड क्रॉस करावा लागतो. बघा तिथून निघलं ना तुम्हाला हे इथून बाहेर असे यायचे, जुनं स्टेशन आहे, बाहेर निघायचं. इथून बाहेर निघले की तुम्हाला हा रोड क्रॉस करावा लागणार आणि रोड क्रॉस केल्यानंतर तुम्हाला ते नवीन स्टेशनला बाहेर निघायला असते ना, तिथं बस किंवा तुम्हाला टॅक्सी मिळणार. शेअरिंग टॅक्सी असतात किंवा 77 नंबर बस असते किंवा आपण स्वतः टॅक्सी करूनही जाऊ शकतो मीटरवरची, असं काही नाही आहे. तर आजचा व्हिडिओ मी इकडंच इथला व्हिडिओ इथंच संपते. मला बाहेर पण जायचं तर मी निघालेली आहे बाहेर. काल पावसामुळे मी काय भाज्या घेतल्या नव्हत्या, आज आमची आणि काल आमची भाजीवाली पण नव्हती. मी नेहमी ह्या माझ्या भाजीवालीकडूनच भाज्या घेते, खूप चांगल्या भाज्या असतात तिच्याकडं. तर मी घेतली आता भाजी आणि आता मी आलेली आहे दूध घ्यायला आणि वाटाणा. तर मी इथं आता घेतलंय वाटाणा, वल्ला वाटाणा नसतो का डेअरीमध्ये मिळतो तो घेतलेला आहे. संध्याकाळी म्हणलं पुलाव बनव, तर वाटाणा घेतला आणि दूध पाकिट घेतलं एक अमूलचं. आणि पुढं पण थोडासा बाजार घेतला, पण मी पिशव्या हातात असल्यामुळं काही व्हिडिओ काढता नाही आलं. तर बघा मी दाखवणार तुम्हाला इथं मी काय काय घेतलं भाजीला. काल पावसामुळं मला काही घेताच नाही आलं. तर आता मी घेतली बघा हिरवी, म्हणजे सर्वच घेतलं मी. कांदे घेतले, बटाटे घेतले, टमाटर, कोथमीर, कढीपत्ता, दूध घेतले, हिरव्या मिरच्या, वाटाणा घेतला. कांदे भरपूर मी 2 किलो घेतले. मला वजन झालं ते येताना मला काही व्हिडिओज काढता आले नाही. मुलांना फरसाण खाल्लं खाऊ म्हणजे खाल्लं याच्यातलं शुभाने आणि आदित्यने थोडंसं. आणि मग म्हटलं चला आता बाजार. आता आजचा ब्लॉग कसा वाटला, इथे मी कांदे बघ खालीच ठेवले. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आणि महालक्ष्मीला जायचं एकदम सोपं, कारण पूर्वी मी एक जण नेहमी जाते कधी पण त्या रस्त्यावरून ना, तर लोक ॲड्रेस विचारत असतात नेहमी. मला तर खूप वेळा अनुभव आला की महालक्ष्मीला कसं जायचं, स्टेशनवर बाहेर निघल्यावरती लोकांना कसं थोडंसं ही होतं नवीन ठिकाणी अनोळखी. तर त्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे की लोकांना थोडंसं बघितलं तर कदाचित माझा व्हिडिओ बघून काही लोक येत असतील तर त्यांना थोडंसं सोपं जाईल.